खेड तालुक्यातील भोस्ते घाटामध्ये एक मृतदेह सापडला. एका मुलाला स्वप्न पडलं, आणखीन त्यानंतर या मृतदेहाचा शोध लागला. खरं तर हा सर्व खळबळजनक प्रकार आहे आणि पोलिसांकडून सध्या त्या दृष्टीनं तपासही सध्या केला जात आहे. परंतु आजच समोर आलेल्या एका नवीन माहितीनुसार या मुलाने ज्याला स्वप्न पडलं होतं, तो आर्या नामक जो मुलगा आहे तो गेल्या 4 ते 5 दिवसांपासून या खेड तालुक्यात त्याचा वावर होता. त्याने खेड रेल्वे स्टेशन असेल, खेड शहर असेल, त्याचबरोबर वेरळ गाव असेल आणि भोस्ते घाट असेल, या परिसरात त्याने आपले स्वतःचे फिरतानाचे व्हिडिओ या ठिकाणी इंस्टाग्रामवरती शेअर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तो अनेकदा माहिती देताना सांगतोय की मला एक टास्क आहे, तो आज कंप्लीट करायचा आहे, ते त्या ठिकाणी मला ते जाऊन शोधायचं आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, तो मुलगा या ठिकाणी का आला होता, 4 ते 5 दिवस त्याने खेड तालुका का पिंजून काढला आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं खरं तर हा मुलगा सापडल्यानंतरच मिळणार आहेत. सध्या पोलिसांकडून त्या मुलाचाही शोध घेतला जात आहे, त्याच्या मित्रांचाही शोध घेतला जात आहे, बरोबरच त्याच्या संपर्कात आलेल्या लोकांचाही सध्या तपास सुरू आहे. त्याचबरोबर तो जो आर्या नामक मुलगा आहे त्याने एक वेरळ येथील एका टपरीवरती चहा नाश्ता देखील केला होता. त्या ठिकाणी चहा नाश्ता करताना त्याने तिथल्या लोकांशी संवाद साधला. त्याने सांगितलं होतं की या घाटामध्ये जे टॉवर आहेत तिथे आम्ही काम करण्यासाठी मी आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागून माझी टीम या ठिकाणी येणार आहे, असे सांगून त्याने त्या ठिकाणाहून बिस्किटांचे पुडे देखील खरेदी केले होते. परंतु यात नेमकं तथ्य काय आहे, तो मुलगा नेमका कशासाठी आला होता, खरंच तो टॉवरवरती काम करण्यासाठी आला होता की त्याला या मृतदेहाची कल्पना स्वप्नात मिळाली होती आणि तो मृतदेह शोधायला तो इथे आला होता, की या प्रकरणात आणखीनच काही वेगळं गूढ आहे, ते मात्र आता उकलण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं आहे. पोलिसांचा तपास या दृष्टीनं अधिकच आता संवेदनशील होत आहे आणि विशेष म्हणजे पोलिसांकडून अद्यापही या प्रकरणात नेमकं काय चाललं आहे, कुणावरती कारवाई केली जाते, कोणाची चौकशी केली जात आहे, याची माहिती पत्रकारांना अद्यापही दिली जात नाही आहे. त्यामुळे या प्रकरणाचं जे गूढ आहे ते अजूनही कायम राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रकरणात नेमकं आता काय होणार आहे हे पाहणं पुढे महत्त्वाचं ठरणार आहे. त्या तत्पूर्वीच आपण त्या मुलाने जे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ शेअर केले होते ते आपण आता पाहूयात. आणि सोबतच अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून व्यक्त व्हा आणि या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलिसांना योग्य त्या सूचना द्या, अशीच आम्ही विनंती करतो. जितेश कोळी, MAX Marathi, Khed, Ratnagiri.
हा, इकडे थोडी लाईट आहे. मी जस्ट 500 meters Khed bus स्टँडकडून आलो आहे. अजून खूप लांब जायचं आहे. हे मी डेली करायचो, आता आज सहावा दिवस. सो आज मी रेकॉर्ड करू शकतो हे फुल. पहिले 5 दिवस तर माझ्याकडे काही सोर्स नव्हता रेकॉर्ड करायचा, पण आज मी रेकॉर्ड करू शकतो. आणि आज मला खूप टास्क आहेत. मला काही पण करून माझं सिम कार्ड ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, तो माझ्या नंबरचा आहे. बघूया, आज परत मला मार्केटमध्ये यावं लागेल, खेड मार्केटमध्ये, आणि माझं सिम कार्ड ॲक्टिवेट करून घ्यावं लागेल. प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे ID proof काही नाही आहे. माझं वॉलेट कुठे आहे ते माझ्या लक्षात नाही आहे. I don't have any idea मी कुठे टाकलं आहे की कुठे केलं आहे, काहीच लक्षात नाही आहे. आणि हां, पण माझ्या एक लक्षात आहे की आधार कार्ड नंबर माझ्या बाय हार्ट आहे, कारण तो माझ्या डोक्यात बसलेला आहे. Hope so the retailer, shop रिटेलरने. Good morning guys. आज 17 तारीख आहे आणि it's around 4 AM. आणि आज मी जरा खुश आहे, कारण आज रात्री एक बिगेस्ट क्लू आला आहे माझ्या डोक्यात की एवढे दिवस मी डोंगर रस्त्यानेच चढलो आहे. आज एक इमेज आली आहे, म्हणजे जिकडून मला डोंगर चढायचा आहे. सो आज मला लवकर जावं लागेल आणि रेल्वे स्टेशनवर जायचं आहे, कारण मला मोबाईल चार्ज करून ठेवायचा आहे. कारण डोंगरात चढणार म्हणजे you can't tail किती टाईम लागेल मला ते चढायला. आणि जंगल आहे तो, तो जंगलातून चढणं म्हणजे थोडा रिस्क आहे, पण काय नाही, मला सवय आहे अशी अशी ॲडव्हेंचर्स करायची. ओके, चला. आज मी लवकरच आलेलो रेल्वे स्टेशनवर, खेड रेल्वे स्टेशनवर. अराऊंड 4:15, 4:15, 4:30 पर्यंत, 4:30लाच मी आलो. मोबाईल चार्ज करून घेतला, अराऊंड 88% आहे चार्जिंगमध्ये. आणि आज हा जंगलचा सफर करायचा आहे मला. मे बी आज ती व्यक्ती मला भेटेल जी येते माझ्या ड्रीम्समध्ये डेली. हा, बघू आज थोडा तरी आज वेगळा रोड आहे आणि आज मला कपडे पण धुवायचे ते. काल मी शर्ट हे धुतलं नाही, कारण दुसरं शर्ट जे होतं ते सुकलं नाही होतं व्यवस्थित आणि ओलं शर्ट घालून मला इन्फेक्शन होऊ शकतं. सो त्यामुळे ते मी ओलं शर्ट घातलं नाही. आता चालेल, मी घाट सुरू करतो आहे.
रेल्वे स्टेशन सोडलं आहे मी. आता मी एक कुठला फाटा आहे, फाट्यावर आलो आहे. मी दाखवेन तुम्हाला कुठून एंट्री करायची आहे, कुठली इमेज आलेली मला भोस्ते घाटमध्ये. Actually Marathi is quite difficult for me. इंग्लिशमध्ये फ्लुएंटली मला वाटलं maybe it's just dream and all, पण it's not dream, it's very serious matter that guy is continuously coming in my dreams. आणि मला झोप पण लागत नाही आहे. आता किती दिवस झाले मी त्याला शोधतो आहे. जसा तो गाईड करतो माझ्या ड्रीम्समध्ये तसा मी त्याला फॉलो करतो आहे. आणि आता मी ह्या भोस्ते घाटमध्ये आहे. आता मी सगळ्यात हायेस्ट लेवलला आहे घाटाच्या. By road I am searching him. Who the guy is I don't know, but I am trying to help him because this is not normal case. This is very connected to my subconscious. ती व्यक्ती कंटिन्युअसली माझ्याकडे हेल्प मागत आहे. For what reason I don't know, but I feel that he needs help and in search of him I have come here. आणि मी ते करून नक्की करणार आहे. I will help him, however it might be. I will help him. Yeah, thank you.
इथे आला, त्याने दोन वडापाव मागितले. वडापाव खाल्यानंतर त्या टॉवर बद्दल माहिती विचारली की त्या टॉवर जवळ जायला रस्ता कसा आहे, समोर टॉवर दिसतात आहे, सरळ रस्ता आहे का? तर मला नाही, ते जंगल आहे, तिकडे जायला सिमेंटच्या रोडने जावं लागेल. तर म्हणलं ठीक आहे, मला 6 बिस्किटचे पुडे द्या. पुडे घेतल्यानंतर म्हणलं माझी टीम आहे ते मागून. तर मला तू कुठून आला आहेस? तर म्हणलं मी ST स्टँडवरून आलेलो आहे, आता मी पुढे जातो. मी म्हणलं काय काम होतं ना तिकडे आम्हाला काम करावं. इथे पण टॉवर आहे, रेल्वे स्टेशनला आहे, इथे समोर एक टॉवर आहे. तर ना आम्हाला तो मल्टी कंपनीचा चॅनल असल्यामुळे तिथेच काम करायचं आहे. ते मी आता पुढे जातो, माझी टीम मागून येईल. असं करतो रस्त्याने जायचं. परत मला की जंगलातूनच जाऊ का? तर म्हणलं जंगलात तर सगळा चिखल असणार ना, तिकडे कुठे जातो असतो, त्या रस्त्याने जा. तर गेल्यानंतर तो इथून पैसे 60 रुपयाचं पेमेंट करून निघून गेला.